हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे नागपंचमी, मात्र सगळ्या नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि <laughs> बघा, मी आज एवढा प्लॅन केला आणि बघा घातली साधी साडी, तर यार मूड खराब झाला सगळा, काय सांगायचं तुम्हाला. तर बघा, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, काय माहिती सकाळपासून. आणि सकाळचे वाजलेले आहेत 12:30. 12:30 वाजले तरी एवढा अंधार आहे, एवढा अंधार असं वाटतंय नाही का, आता संध्याकाळच झाली आहे. त्याच्यामुळे नाही का, आणि इकडं आम्ही पूजा करायला पण कुठं नाही जात, त्याच्यामुळे मी काही साडी घातली नाही, मेहंदी पण नाही काढली. आम्ही गावी असताना ना खूप तयार व्हायचं यार, इकडे काहीच नाही आहे असं, म्हणजे काहीच नाही आहे बघा. तर खायचं, झोपायचं, खायचं. तर बघा, शाळेंना काही इकडंच इंग्लिश मिडियमला सुट्ट्या नसतात. मग उठले, पोरांचं आवडलं, रोजच्यासारखं पूजा वगैरे ते सगळं. मग आमच्या इकडे संध्याकाळीच घरी कोणच नसतं ना, तर मग संध्याकाळीच पोळ्या वगैरे बनवत असतो. तर बघा, आता सगळ्यांचे टिफिन वगैरे बनवून दिले, कपडे धुतले आणि म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करावं. असं वाटत पण नाही की आज नागपंचमी आहे. गावाकडच्या सारखं नाही का, असं गावात कसलं भारी वाटतं राव, झुला वगैरे असतं, लय छान असतं. आणि वारूळ पण असतं पूजा करायला. इकडे काहीच नाही आहे, एकदम सुमसाम असं वाटतो रोजच्या सारखा दिवस. आणि त्यात पाऊस, त्याच्यामुळे सगळा मूड खराब झाला. आणि त्यात माझं पोट दुखते, त्याच्यामुळे अजून माझा मूड खराब झाला. समजू शकता का पोट दुखते. तर बघा, एवढं बाहेर एवढं वातावरण बोर झालंय, काय सांगू तुम्हाला. पूजा पण नाही करायची त्याच्यामुळे नाही का, सकाळी म्हणजे तुम्हाला अगोदर बोलले, मुलीला पूजा करायला लावली आणि सगळं झालेलं आहे. सासूबाईंनी पोळ्या केल्या, खाल्ल्या, सगळं संपलं. आता संध्याकाळी मी करणार आहे बासुंदी, तर तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवेन आजच्या दिवसभरामध्ये मी काय करणार आहे. बघा आता हे बघा, इकडे कपडे धुवून सुकायला टाकले. आता मी खाली जा, हे बघा ब्लँकेट पण काढले आणि मी आता झोपणार आहे थोडा वेळ. सगळ्यात पहिलं नाही का तुम्हाला माझ्या गावच्या गोष्टी शेअर करते, माहिती आहे का. खूप छान कशी असायची, उठायचो नाही का, सुट्टी असायची आम्हाला शाळेला. मी जास्त आईबापांच्या घरी नाही राहिले, तेवढं सासरमध्ये राहिले. नववीपर्यंतच राहिले, नववीमध्ये लग्न झालं माझं नाही का. पण जेवढे नववीपर्यंत होते ना तेव्हा तोपर्यंत मीच पूजा करायची, म्हणजे मीच मोठी होते ना घरात, तर मग मलाच पूजा करायला लागायचं. मी वारुळाची पूजा करायला जायचे दर नागपंचमीला, मीच जायचे. आमच्या घराच्या बाजूलाच होतं तिकडं, आमच्या जुन्या घरी राहायचो आम्ही तेव्हा. तर बघा तिकडे जायचो आम्ही, एवढं भारी वाटायचं. माझ्या घरी झाड होतं फिरंगी चिंचाचं, त्याला झुला बांधायचो. माझ्या पप्पांनी माझ्यासाठी पुण्याहून रशी आणलेली मोठी, खूप मजा करायचो. भुलई काय ते गोल गोल रिंगण मारून भुलई खेळायचो. वाव, तसे भारी दिवस होते, पण आता तसे नाही आहेत. तर तुम्हाला दाखवते, खूप मोठा व्लॉग होईल नाही का. बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला, कसलं वाटते तरी का सण आहे म्हणून. चला दाखवते. किती ढग भरून आलेत, 12:30 वाजलेत आत्ताशी. तर असं वाटतंय नाही का संध्याकाळच झाली. आणि हे बघा वातावरण बघू शकता तुम्ही बाहेरचं. असं वाटते का बघा सण आहे, नागपंचमी आहे, तुम्ही बघू शकता. हे बिल्डिंगचे तर लोक साजरे नाही करत, पण आमच्या लाईनमध्ये पण बघा कोणीही नाही करत. बघा बघू शकता तुम्ही खाली कसला सन्नाटा आहे भाई, ये देखो. वाटतच नाही आहे की सणसूद आहे. पहिलं नाही का ते बघा ती वाली बिल्डिंग आहे ना, तिथं वारूळ होतं, तेव्हा आम्ही जायचो पूजा करायला. पण आता पुण्यामध्ये कुठंच वारूळ नाही आहे. तरी हे बघा हे सगळ्या बिल्डिंग बनल्या ना. मग हे त्याच्या पहिलं ती बघा त्याच्या मागची बिल्डिंग आहे ना, तिथं होतं, तिथं जायचो. आता ते पण तोडलं, तर वारूळच नाही आहे बघा. असलं बोर आहे बघा. वाटतंय का सणसूद आहे, गावाला कसलं भारी वाटत असेल. तर बघा असं कंडिशन आहे इकडची. चलो काही सणसूद नाही आहे. <laughs> जेवण वगैरे करून आले होते कपडे धुवायला, कपडे पण धुवून झाले. तर बघा इकडे ही ह्याच्यामध्ये आहे ना आता झेंडा बांधायचा आपला तिरंगा. तर हर घर तिरंगा चालू आहे ना, तर ते इकडे बांधायचं आहे. संध्याकाळी आहे आमच्याकडे गेट, तर आम्ही आता इकडे लावणार आहे आपला तिरंगा. तर चलो मी आता झोपते आणि उठल्यावर मग करूया आपण. पोरं वगैरे येतील शाळेतून, मग थोडा वेळ रेस्ट करून घेते मी. तर चला मी थोडा वेळ झोपते. तर बघा झालेली आहे अशी मस्त मस्त झोप आणि आली खाली थोड्या वेळाने इथं ये. हे बघा आलेले आहेत शाळेवरून माझ्या कन्या दोन्ही पण. तर आता जातील लगेच, ट्युशनची तयारी चालू आहे. मग त्या जाते ना आता, म्हणून मी उठले नाही तर आता पण नसते उठले. एवढं गरम झोप आलेली काय सांगू तुम्हाला. तर चलो मी त्यांना ट्युशनला देते पाठवून आणि करूया मग स्वयंपाकाची. हां बासुंदी करणार आहे. आणि माझ्या मुलीला खूप बासुंदी खाऊशी वाटते, तर मी आज बनवणार आहे बासुंदी. तर चलो थोड्या वेळ मी लागते स्वयंपाकाला, ह्यांना देते ट्युशनला पाठवून. बाबा रे बाबा, हे बघा मला नाही का गाऊनमध्येच कम्फर्टेबल वाटतं. आणि मैंने गाउन निकाल के फेंक दिया, सॉरी साड़ी फेंक दी और गाउन पहना है. तो मैंने खाना बनाया फटाफट फटाफट. तर मी तुम्हाला काय बोलत होते, हा तर माझा स्वयंपाक झालेला आहे, साडी काढली आणि गाऊन घातलं बघा असं मस्त आणि एवढं कम्फर्टेबल. ओ my God. तर गर्ल्सला समजू शकतं, लेडीजला, तर ह्याच्यामध्ये किती कम्फर्टेबल आहे. तर चला, तर मी आज काय काय बनवले दाखवते तुम्हाला.
तो चलो देखते हैं मैंने आज क्या क्या बनाया है. तो <coughs> ये देखो इधर रोटी. सारी हिंदीची येते बाबा माझ्या तोंडात. हे बघा, ही आहेत अशा मस्त मस्त चपात्या. तर बाळा, मी चपात्या खूप छान बनवते, पण व्लॉगमध्ये काय माहिती छान का नाही येत. तर बघा, जाऊन द्या. इकडे आहेत अशा मस्त चपाती. हां, आणि हे बघा, इकडे बघा, आताच तडका मारला, इकडे कोथिंबीर टाकायची राहिली होती. तर ही आहे बघा अशी छोलेची भाजी. कशी वाटते वा बघा, अशी मस्त शिजायची. हा, थोडी शिजली ना अजून छान दिसन. आणि हे बघा, ही आहे आमटी दुपारची, पुरणपोळीची आमटी एवढीच वाचली. आणि ही आहे भात. बघा, एवढा दुपारचा आहे, मी आता नाही केला, कारण की वेस्ट जातो ना, मग मी फेकत नाही.
त्याच्यात काय?
हं?
गावाला टोपल्यात.
तर हे बघा, हे वाला राईस. आणि मी नाश्त्याला सकाळी बघा भेंडी चपाती, सॉरी, भेंडी केली होती आणि शिरा केला होता, तर हा वाचला. आणि आजचा स्पेशल बघा, अशी आपली बासुंदी इकडे बाबा. हे बघा, एवढं दूध होतं हे माहिती आहे, 1.5 लिटर. तर मी त्याच्यामध्ये बघा <laughs> एवढंच वर ठेवलं. हा आजची स्पेशल अशी बासुंदी बघा कशी वाटली. पिलू, नको ना रे, तू का मधी मधी येते? हे बघा, अशी मस्त ही अशी आपली बासुंदी आहे. कोणा कोणा बघा, ड्रायफ्रूट कसे वर येत आहेत असे मस्त, काजू, बदाम, अजून काय काय टाकले काय माहीत, मलाच नाही माहीत. तर बघा, ही अशी आपली बघा, एवढं दूध होतं हे. हे साईड आहे ना, एवढं दूध होतं, मी तेवढं करून एवढं बघा, एवढं दुधाची होती अशी मस्त बासुंदी. तरी पण बघा ना, इकडचं दूध चांगलं नसतं, गावाकडं असतं तर घट्ट घट्ट झाली असती, पण ठीक आहे, एवढी ठीक आहे. तर बघा, अशी मस्त झालेला आहे माझा आजचा बेत. तर कसा वाटला? मी अजून काय तर बनवलं होतं का? नाही, एवढंच आहे. <laughs> हे सकाळचं आहे, मग वेस्ट कसं ठेवायचं? आता चपातीसोबत भेंडी खाणार. तर बघा, चलो. तर बघा, सिटीमध्ये काय सणवार काय नसते, रोजचा दिवस आला तसा जातो. गणपतीमध्ये आणि नवरात्रामध्येच तेवढं छान वाटतं बरं का शहरामध्ये. तर जे लोक पुण्याला यायचं आहे सिटीमध्ये, तरी सिटीमध्ये काहीच नाही. गाव ते गाव असतं, गावामध्ये सगळे सण असे मस्त मस्त असतात, त्यांच्यासाठी सांगते. तर चला, आमचा रोजचा दिवस असा येतो, असा जातो, असाच जातो, काय नसतं सिटीमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो, मिलते है कल. तो सबस्क्राईब प्लीज.